दहावीची बोर्डाची परीक्षा फक्त एक परीक्षा नसून तर भावनांचा एक रोलर कोस्टर आहे. विद्यार्थी आणि पालक दोघेही या काळात संमिश्र भावनातून जात असतात. भीती आणि आशा, तणाव आणि उत्साह. त्यावेळी जीवाची जी घालमेल होत असते ती फक्त त्या विद्यार्थ्याला आणि त्याच्या पालकालाच कळत असते. पण शेवटी काय तर मेहनत आणि विश्वास यांच्या जोरावर हे परीक्षेचं आव्हान पार पाडलं जातं एवढं नक्की. दरम्यान मोठी बातमी समोर येते ती म्हणजे महाराष्ट्रातील राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमध्ये आता CBSEचा अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात आलाय. हा निर्णय शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस ते सव्वीस पासून लागू होणार असून राज्यातील विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढवणे आणि राष्ट्रीय स्तरावर त्यांना सक्षम करणे हा यामागील मुख्य उद्देश आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधान परिषदेत याबाबत माहिती दिली असून हा बदल टप्प्याटप्प्याने लागू केला जाणार आहे. पण या निर्णयाचे विद्यार्थी आणि पालकांवर काय परिणाम होऊ शकतात याबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर जाणून घेऊयात CBSE pattern म्हणजे नेमकं काय. तर CBSE म्हणजे केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ, जे भारत सरकारच्या नियंत्रणाखालील एक राष्ट्रीय शिक्षण मंडळ आहे. हा अभ्यासक्रम देशभरात सत्तावीस हजारहून अधिक शाळांमध्ये लागू आहे आणि विशेषतः इयत्ता नववी ते बारावीसाठी राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या म्हणजेच N C E R T पाठ्यपुस्तकांवर आधारित आहे. यामध्ये विज्ञान, गणित, सामाजिक शास्त्र आणि भाषा यांना सर्वाधिक प्राधान्य दिलं जातं. तसेच स्पर्धात्मक परीक्षा जसे की जे ई ई, नीट यांची तयारी सोपी व्हावी यासाठी रचना केलेली आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत राज्य शिक्षण मंडळाचा स्वतःचा अभ्यासक्रम होता, जो स्थानिक गरजा आणि मराठी भाषेला केंद्रस्थानी ठेवून तयार करण्यात आला होता. आता CBSE pattern लागू झाल्याने हा बदल विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शिक्षण व्यवस्थेवर कसा परिणाम करेल हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. CBSE पॅटर्नच्या चांगल्या परिणामांबद्दल सांगायचं झालं तर CBSE हा देशभरात मान्यताप्राप्त अभ्यासक्रम आहे. यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धात्मक परीक्षा जसं की J E E, NEET, U P S C यांची तयारी करणं सोपं होणार आहे. राज्य मंडळाच्या अभ्यासक्रमात काही वेळा ही तयारी करण्यासाठी अतिरिक्त मार्गदर्शनाची गरज भासते, जी आता कमी होऊ शकते. त्याचबरोबर देशभरातील नोकरीच्या संधींसाठी आणि उच्च शिक्षणासाठी CBSEचे पाठ्यपुस्तके आणि मूल्यमापन पद्धती उपयोगी ठरतील. दुसरं म्हणजे CBSE अभ्यासक्रमात आधुनिक शिक्षण पद्धती आणि तर्कशुद्ध विचारांवर भर दिला जातो. घोकंपट्टीपेक्षा संकल्पना समजून घेण्याला प्राधान्य मिळतं, ज्यामुळे विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास सखोल होऊ शकतो. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे हा या निर्णयाचा उद्देश आहे.
CBSEच्या पाठ्यपुस्तकांमुळे विज्ञान आणि गणितासारख्या विषयांमध्ये आंतरराष्ट्रीय स्तराशी रेलेव्हन्स असणार आहे. एवढंच नाही तर सरकारने स्पष्ट केलंय की CBSEचे पाठ्यपुस्तके हे मराठी भाषेत उपलब्ध करून दिली जातील. यामुळे मराठी माध्यमांच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना हा अभ्यासक्रम समजणे सोपे होईल आणि भाषेची अडचण येणार नाही. यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनाही राष्ट्रीय स्तरावरील शिक्षणाचा लाभ घेता येणार आहे. आता एवढे चांगले परिणाम सांगितल्यानंतर वाईट परिणाम कायच असतील असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर जरा विचारांना तुमचा ब्रेक द्या आणि वाईट परिणाम काय होऊ शकतात हे पुढे बघा. जसं की आपल्याला माहीतच आहे, CBSE अभ्यासक्रमात प्रामुख्याने इंग्रजी आणि हिंदी भाषेला प्राधान्य असतं. जरी मराठीत पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून दिली जाणार असली तरी दीर्घकाळात मराठी भाषेचे महत्त्व आणि वापर कमी होण्याची भीती आहे. त्याचबरोबर स्थानिक इतिहास, संस्कृती आणि साहित्य यांना राज्य मंडळांच्या अभ्यासक्रमात जास्त स्थान मिळतं, जे CBSE मध्ये मर्यादित असू शकतं. यामुळे विद्यार्थ्यांचा स्थानिक वारशाशी असलेला संबंध कमकुवत होण्याची शक्यता आहे. अचानक झालेला हा बदल शिक्षक आणि विद्यार्थ्यांवर ताण आणू शकतो. अचानक बदल झाल्यामुळे नवीन अभ्यासक्रम लागू करण्यासाठी शिक्षकांना तातडीने प्रशिक्षण द्यावे लागेल. ग्रामीण भागातील शिक्षकांना याची सवय होण्यास वेळ लागू शकतो आणि तोपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याचा धोका आहे. CBSEची मूल्यमापन पद्धती राज्य मंडळांपेक्षा वेगळी आहे. यामुळे विद्यार्थ्यांना सुरुवातीला अडचणी येऊ शकतात. विशेषतः ज्यांना इंग्रजी किंवा हिंदी भाषेची पुरेशी माहिती नाही आहे त्यांना तर. फक्त एवढंच नाही बरं का, आता शिक्षण पद्धतीत जर बदल होणार असेल तर CBSE pattern लागू करण्यासाठी नवीन पाठ्यपुस्तके, प्रयोगशाळा, डिजिटल साधने, इतर संसाधनांची गरज भासेल. सरकारी शाळांचा बजेट मर्यादित असल्याने हा खर्च कसा भागवला जाईल हा प्रश्न आता उपस्थित होतोय. त्यात एकतर ग्रामीण भागातील शाळांमध्ये पायाभूत सुविधा अपुऱ्या आहेत, तिथे हा बदल प्रभावीपणे लागू करणे जरा कठीणच जाऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या CBSE पॅटर्नमुळे सामाजिक असमानता वाढण्याची भीती आहे. CBSE अभ्यासक्रमात इंग्रजीवर भर असल्याने ग्रामीण आणि खेडेगावातील विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे इंग्रजीचे वातावरण नाही अडचणी येऊ शकतात. यामुळे शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांमधील शैक्षणिक दरी वाढू शकते. त्याचबरोबर खाजगी शाळांमध्ये आधीच CBSE असल्याने सरकारी शाळांमधील हा बदल सर्वसामान्यांना फायदा देईल की नाही याबाबत शंका उपस्थित होते. महाराष्ट्रात शिक्षण पद्धतीत CBSE pattern लागू होणे हा एक महत्त्वाचा निर्णय जो विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सक्षम करू शकतो.
यामुळे शिक्षणाचा दर्जा सुधारेल आणि स्पर्धात्मक परीक्षांची तयारी सोपी होईल. पण याच वेळी मराठी भाषा, स्थानिक संस्कृती आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे हित जपले गेले नाही तर याचे काय परिणाम होऊ शकतो याची खात्री नाही. दरम्यान तुम्हाला या बदलाबाबत काय वाटतं? हा निर्णय महाराष्ट्राच्या शिक्षण व्यवस्थेसाठी फायदेशीर ठरेल की आव्हानात्मक ठरेल? तुमचं मत आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.